मित्रांनो, जय जिजाऊ लग्न नेमकी कशी जुळली पाहिजेत याबाबतचे आपण सगळे उपाय करून आता थकलेलो आहोत. सध्या तरी आम्हाला एक दोन पर्याय या माध्यमातून सुचत आहेत किंवा दिसत आहेत. त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते नंतर शेवटी तुम्ही कळवा. मात्र दोन मिनिटांमध्ये आपण यावर चर्चा करूयात आणि तुमच्याकडे जर काही नवीन कल्पना असतील, संकल्पना असतील तर त्या कॉमेंट बॉक्समध्ये लिहायला हरकत नसावी. मित्रांनो, लग्न जुळत नाहीत ही गोष्ट आता सातत्याने समाजासमोर पुढे पुढे येते आहे आणि या गोष्टीमुळे सगळेजण त्रस्त आहेत, परेशान आहेत. बरेच लोक या माध्यमातून वेगवेगळ्या कारणाने फसत आहेत. मग कोणी वेगवेगळे उपाय करण्यासाठी बुवा महाराजाला पैसे देत आहे, कोणी विवाह संस्थेच्या घशात पैसे घालत आहे, कोणी आमच्यासारख्या दलालांच्या नादाला लागून तिथं पैशाची बरबादी करत आहे. इकडून तिकडून एखादं लग्न जुळलं तर ती मुलगी दागिने घेऊन पळून जात आहे. एका एका आठवड्यात चार चार मुलांसोबत ती लग्न करत आहे. पोलीस त्यांना पकडत आहेत, काही पोलीस पाहूनही त्याच्याकडे कानाडोळा करत आहेत. ही सगळी लिंक साखळी ही सातत्यानं वाढते आहे आणि अशातच मग चित्रविचित्र बातम्या ह्या तुमच्या आमच्या कानावर पडतात. पहिल्यात सगळ्यात आधी म्हणजे लग्न जुळवण्यासाठी आपल्या डोक्यात जो विचार येतो तर आपण ज्यांच्याकडे लग्नासाठी आपल्याला जो काही मदत करतो तर तो असतो मध्यस्थ. मग हा मध्यस्थ कोण असतात तर आपल्या नात्यातली माणसं असतात, मामे, मावशे, काके, चुलते, भाऊबंद ही लोक असतात. मात्र या लोकांना आपण कुठेतरी हाणून मारून बाहेर पाडलं, बाहेर फेकलं, म्हणजे त्याला अनेक कारणं आहेत की अजूनही आमच्याकडे जी काही लग्न होतात आणि ती जर एखादं लग्न जर मध्यस्थामार्फत जुळत असेल तर त्या मध्यस्थाचा आपल्याला लगेच विसर पडतो. तो त्या नको त्या लोकांचे आपण सत्कार लग्नामध्ये करतो आणि मध्यस्थाचा जर सत्कार केला तर काही बिघडत नाही. त्याला जर समजा चार दोन हजाराचा एखादा जोड आहेर जर दिला, तिथं त्याच्या बायकोला साडी चोळी आणि त्याला जर कपडे करून जर त्याचा जाहीर सत्कार जर तिथं केला तर आणखीन चार लोकांना त्याच्यापासून प्रोत्साहन मिळेल. पण हे आपल्याला करायचं नाही. आपणच आपली संस्कृती मातीत घालतो आहोत, त्याला आपणच जबाबदार आहोत कुठेतरी. मात्र ह्या गोष्टी आपल्याला कळत नाहीत, कळल्या तरी वळत नाहीत. असो, दुसरीकडे मग ही मध्यस्थ आता कोणाच्या मधात घुसायला तयार नाहीत. म्हणजे आपण काय करतो की लग्न होस्तोर पहिल्या पाहुणकीपर्यंत मध्यस्थाला उचलून धरतो, त्याची वरवर करतो आणि लग्नाच्या दिवशी त्याचं पार विसरून जातो. त्याच्यानंतर त्याचं आपल्याला काही घेणं देणं नसतं. त्याचं ध्यान आपल्याला कधी येतं की दोन वर्षानं, चार वर्षानं जर तो पोरगा दारू प्यायला शिकला किंवा त्या नवरा बायकोची भांडणं व्हायला लागली किंवा सासू खराब निघली, ननद खराब निघली किंवा पोरगीच खराब निघली तर मग त्या मध्यस्थाला घेऊन आपण पडतो की यानंच हे करून दिलं. ही अशी आपली बेमानपणाची सवय झालेली आहे आणि त्याचे फळं आपण भोगतो आहोत.
यात कोणाला राग येण्याचं काही कारण नसावं. दुसरीकडे मग आपण काय करतो की त्या विवाह संस्थेच्या नादाला लागतो. मग ते म्हणतात दोनशे भरा, पाचशे भरा, दोन हजार, पाच हजार, दहा हजार. काही काही नाही तर आता ते असे फंडे काढलेले आहेत किंवा एवढ्या रुपयाचं पॅकेज आहे, त्याच्यासाठी अशी अशी मिटिंग लावल्या जाईल, इतक्या दिवशी मिटिंग इतक्या दिवशी, आणि या मिटिंग मधून सगळं वाजवट असते, तिथून काही पदरात पडत नाही, फक्त पैशाची बरबादी होते. टीव्हीवर पण आता याच्या जाहिराती येऊ लागलेल्या आहेत. म्हणजे तुम्हाला आम्हाला तुमच्याकडे जर एखादं लग्न असलं किंवा आपल्या घरात जर कुणाचा वाढदिवस असला आणि त्याच्या वाढदिवसात जर आपण बस स्टँडवर चार बाय दोनचं जर बॅनर लावतो म्हटलं तर तिथं आपल्याला तीनदा तीनदा विचार करावा लागतो, आपल्या खिशाचा विचार आपल्याला घ्यावा लागतो की दोन हजाराचा अडीच हजाराचा आपण बॅनर तिथं लावू शकत नाही. आणि दिवसभरातून प्रत्येक चॅनलला या विवाह संस्थेच्या जाहिराती येतात, त्यांचे सेकंदाला पैसे असतात, तर त्यांचा किती इन्कम असेल आणि किती खर्च असेल हा विचार तुम्हीच करा. आणि फसणारे आपण, त्यांना पैसे देणारे आपणच असतो, ही गोष्ट लक्षात घ्या. दुसरीकडे मग आता पुन्हा काही सोशल मीडियाचे ग्रुप येतो, व्हॉट्सअपच्या ग्रुपचा आता उत आलेला आहे, वेगवेगळे माध्यम आहेत, ऍप्लिकेशन्स आहेत, मात्र या सगळ्यातून कुठूनच लग्न जुळत नाही. मग त्याच्यामध्ये आता आमचे जे काही समाज असतील, समाज धुरीण असतील, जी काही समाज व्यवस्था असेल, तर यांनाच आता सामूहिकपणे विचार करणं आवश्यक आहे की लग्न जुळत नाहीत, अपेक्षा वाढत आहेत, मुली आणि मुलं दोघं पण गायब होत आहेत, काही लग्नाच्या आधी होत आहेत, कोणी पाहुणकीनंतर होत आहेत आणि काही लग्न लागल्यानंतर गायब होत आहेत. काल परवा आमच्या ऐकण्यामध्ये एक अशी घटना आहे की एका मुलीचं लग्न झालं, मुलाकडच्यांनी तिच्या अंगावर दागिने वगैरे घातले, दुसऱ्या दिवशी म्हणजे लग्न झाल्याच्या नंतर ती सासरी आली, सासरी आल्याच्या नंतर तिची दुसऱ्या दिवशी हळद फेडायचा कार्यक्रम असतो, हळद फेटल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी देवपूजा झाल्याच्या नंतर तिला माहेरकडचे घ्यायला आले, माहेरकडचे घ्यायला आल्याच्या नंतर ती माहेरी गेली आणि माहेरी गेल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी ती गावातल्याच त्या जुन्या मित्रासोबत ती नऊ दो ग्यारा झाली. आणि मग अशा स्थितीमध्ये बऱ्याचदा असंही होतं की मुलाचं मुलीचं लग्न होतं, तीन चार महिने सगळं व्यवस्थित चालतं आणि चौथ्या महिन्यात तिचा फोन सुरूच असतो आणि मग कुणाला तरी सासूला, सासऱ्याला, नवऱ्याला वाटतं की कुणाचा फोन आहे, कुणाचा फोन आहे. आणि अशा वेळेस ज्यावेळेस मग विचारणा करायला जातो तर ती म्हणते मला त्या पहिल्याच आठवण येते, मला त्याचंच ध्यान येते आणि मी आता त्याच्याच सोबत राहणं पसंत करेल, तू मला आवडत नाही. अशा अनेक भानगडी होत आहेत. दोन हजार बावीस साली कौटुंबिक न्यायालयामध्ये जवळपास चार लाख सदुसष्ट हजार प्रकरणं ही तडजोडीसाठी किंवा घटस्फोटासाठी प्रलंबित होती. तीच संख्या दोन हजार तेवीसच्या शेवटी साडेआठ लाखापर्यंत गेली आणि सध्या ही संख्या डिसेंबर अखेरपर्यंत म्हणजे तीन महिन्यापूर्वी ही संख्या तेरा लाखाच्या वर जाऊन पोहोचलेली आहे. एवढ्या झपाट्याने ही संख्या वाढते आहे. बऱ्याच गोष्टी अशा आहेत की मुलाचं मुलीचं पटत नाही, मुलगी माहेरला राहते परंतु पोलीस दप्तरी किंवा कोर्टामध्ये त्याची नोंद नाही, असे म्हणजे नोंद नसलेले अनेक प्रकरणं जवळपास बारा तेरा लाख प्रकरणं तेवढे ते पण असतील की ज्या काही मुली माहेरलाच राहणं पसंत करतात. अशा अनेक गोष्टी, अशा अनेक घटना घडत आहेत. तर समाजाने कुठेतरी मग आता आपण सप्ते लावतो, किंवा दर सोमवारी, गुरुवारी, शनिवारी आपल्या इष्टदेवाकडे किंवा गावामध्ये जे काही मंदिर आहे तर त्या मंदिरामध्ये आरतीच्या निमित्ताने किंवा एखाद्या धार्मिक कार्यक्रमाच्या निमित्ताने, सामाजिक कार्यक्रमाच्या निमित्ताने किंवा वाढदिवसाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने, पाहुणकीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने एकत्र येतो. तर त्यावेळेस अशा गावातल्या नेत्यांनी, समाज धोरणांनी यावर कुठेतरी चर्चा करणं आवश्यक आहे. किंवा आपण आपल्या तालुक्यापुरता, आपल्या जिल्ह्यापुरता विचार करू की मग यावर्षी जर सप्त्याचा कार्यक्रम असेल तर सप्त्याच्या कार्यक्रमामध्ये एक दिवस आपला कीर्तनाचा खर्च बंद ठेवू आणि त्या दिवशी आपण वधूवर परिचय मेळावा घेऊ, मग कोणाकडे तरी जबाबदाऱ्या निश्चित करू. म्हणजे ह्या गोष्टी जर केल्या तर ह्या होतात. दुसरीकडे सरकार आमच्यासाठी काय करू शकतो? सोलापूर, कोल्हापूर सगळ्या ठिकाणी नवरदेवांनी, नवऱ्या मुलांनी मोर्चे काढून झाले, घोड्यावर बसून मोर्चे काढले, बाशिंग बांधून मोर्चे काढले, कलेक्टरला निवेदन दिले, सरकारचं लक्ष वेधलं, मात्र सरकारला काही घेणं देणं नाही. तुमच्या आमच्या आमदारालाही काही घेणं देणं नाही की जे विधान परिषदेमध्ये किंवा विधानसभेमध्ये प्रश्न मांडतील त्यांना काही एक घेणं देणं नाही. ते गावामध्ये आले म्हणजे आपणच त्यांच्या मागं कुत्र्यासारखं मागं पुढं मागं पुढे शेपटी हलवत फिरतो, एखादं सभागृह मागतो किंवा आमच्या सावडण्याच्या कार्यक्रमाला किंवा लग्नाच्या कार्यक्रमाला भेट द्यायला, आणि मग या लोकांच्या आपण छाती पिटून सत्कार करतो. सावडायसाठी जर हजेरी लावली तर त्याच दिवशी आमच्या पिंडाला कावळे शिवतात आणि आमच्या जो काही मेलेला माणूस असतो त्याच्या आत्म्याला तिथं चिर शांती मिळते. जर एखादा आमदार किंवा नेता एखादा सावडण्याच्या ठिकाणी जर हजेरी लावत असेल तर तुमचा आमचा आनंद गगनात मावत नाही, ही वस्तुस्थिती आहे. मग सरकारने याच्यासाठी काय केलं पाहिजे की सरकारने आता काल परवा सेफ हाऊसची घोषणा केली, त्याच्यामध्ये एक सशस्त्र पोलीस त्या पळून जाणाऱ्या मुला मुलीचं राखण करण्यासाठी ठेवणार आहे चोवीस तास, एक महिन्यापासून ते एक वर्षभर त्या सेफ हाऊसमध्ये राहणार आहे, राहता येणार. मग पळून जायची वेळच कशाला येऊ देता? तर मग त्याच्यासाठी जर कुणी मुलगा मुलगी आंतरजातीय विवाह करत असतील, त्याचे पालक स्वखुशीनं जर ते लग्न लावून देत असतील तर दहा पंधरा लाख रुपये त्यांच्या नावावर फिक्स टाका ना, आणि व्याजावर त्यांचा निर्वाह चालेल, प्रोत्साहनही मिळेल, लोकांचे लग्नही जुळतील. समाजातल्या समाजात, जातीतल्या जातीत जी काही मुलं मुली लग्न करत असतील, जर शेतकऱ्यांसोबत जर एखादी मुलगी लग्न करत असेल तर त्या शेतकऱ्याच्या नावावर ह्या बाकीच्या तुमच्या फुकट्या योजना बंद करा, जी रोजगार हमी अर्ध्यात तुम्ही ना अर्ध्यात तुम्ही आम्ही काहीच कामाची नाहीये. की रोजगार हमीच्या योजनेमध्ये कुठलंच मजुरामार्फत काम होत नाही, हे त्या सरपंचालाही माहिती आहे, रोजगार सेवकालाही माहिती आहे, त्या सचिवालाही माहिती आहे आणि त्या मुख्यमंत्र्याला माहिती आहे, रोजगार हमीच्या योजनेच्या मंत्र्याला पण माहिती आहे की ही नुसती कायदा करून ही योजना फक्त नुसती कागदोपत्री चालू आहे. तर या अशा घरघाल्या योजना बंद करा, बिनकामाच्या दुसऱ्या काही योजना असतील त्या बंद करा की ज्याचा प्रत्यक्ष लाभार्थ्याला लाभच मिळत नाही, आणि अशा योजनांवरचा पैसा कुठेतरी वळता करा की शेतकऱ्यांसाठी सोबत जर लग्न करत असेल किंवा एखाद्या दारिद्र्यरेषे खालील कुटुंबासोबत जर एखादी मुलगी लग्न करत असेल, ती पण गरीब घरची असेल तर तिच्या निर्वाहासाठी वीस लाख रुपयाचा बॉन्ड करा तिच्या नावावर आणि दहा वर्ष पंधरा वर्ष तो काढता येणार नाही अशी तरतूद करून ठेवा. मात्र त्यांना दर महिन्याला व्याज भेटत राहील अशी सोय लावून ठेवा, म्हणजे त्या आशेनं लग्न जुळतील. किंवा अजून मागे काही सामूहिक विवाह सोहळ्यासारख्या योजना सरकारनं राबवल्या तर त्या धर्तीवर काही विवाह प्रोत्साहन योजना सरकारनं सुरू केल्या पाहिजे. जे काही विवाहाच्या नावाखाली फसवणुकी सो आहेत तर त्याच्यामध्ये काहीतरी पारदर्शी कायदे आणले पाहिजेत. अं, तक्रारींची दखल घेतली पाहिजे आणि हा गुन्हेगारीचं प्रमाण जे आहे ते कुठेतरी कमी करण्यासाठी सरकारनं पावलं उचलली पाहिजेत. केवळ कबरीचा वाद उभा करायचा, ह्या धर्माचा वाद उभा करायचा, त्या धर्माचा वाद करा उभा करायचा, कधी मुसलमानांचा हिंदूंचा वाद उभा करायचा, कधी ओबीसी आणि ओपन वाल्यांचा वाद उभा करायचा, कधी वंजारी आणि मराठा समाजामध्ये तेढ निर्माण करायची. हे धंदे राजकारण्यांनी जे सुरू केलेले आहेत ते बंद झाले पाहिजेत. कोणीतरी दीड फटाचं उठते आणि म्हणतं की कुठलं तरी मटण कुठून तरी खरेदी करा, हे सर्टिफिकेट आणा, जे काही बी आपलं या लोकांना हे मंत्रीपद दिलंच कोणी, कशासाठी? म्हणजे ह्या अशा भानगडी करायसाठी यांना मंत्री केलंय का? यांनी आमचा प्रश्न, आमच्या समस्या हाताळल्या पाहिजेत, मांडल्या पाहिजेत. ते यांच्या तोंडातून कधीच निघत नाही आणि रिकाम्या गोष्टी मात्र मांडत आहेत आणि तुमचं आमचं डोकं भडकून देत आहेत. तर ह्या अशा गोष्टी आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय जिजाऊ.